अहिल्यानगरात मेडीकल शॉप फोडणारे दोन चोरटे जेरबंद, गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. सीसीटीव्हीमध्ये अडकले सात गुन्ह्यांचे उलगडे. अहिल्यानगर शहरात मेडिकल आणि सुपर मार्केट उचकटून चोरी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने शिताफीने जेरबंद केले आहे. पाटील मेडिकल, प्रणव फार्मा आणि उत्कर्ष सुपर मार्केटमध्ये रात्री अज्ञात चोरट्यांनी शटर उचकटून प्रवेश करून रोख रक्कम लंपास केली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेजचा तपास करत आरोपींचा शोध घेतला. पथकाने शेंडी बायपास परिसरात सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले. आर्यन पप्पू शेख आणि अकबर लुकमान खान दोघेही बीड जिल्ह्यातील. चौकशीत गुन्ह्याची कबुली मिळाली असून पोलिसांनी त्रेपन्न हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल, त्यात रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि मोबाईल जप्त केला आहे. या दोन्ही आरोपींवर अहिल्यानगर जिल्ह्यात घरफोडी चोरीचे तब्बल सात गुन्हे दाखल आहेत. तोफखाना पोलीस पुढील तपास करत आहेत. Star India 1साठी जाकीर शेख, अहिल्यानगर.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.